पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनतोय. तरीही इचलकरंजीतील मैलायुक्त सांडपाणी आणि औद्योगिक रसायनयुक्त सांडपाणी काळ्या ओढ्यावाटे थेट नदीत मिसळलं जातं. प्रत्येक वेळी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार होते, पण कागदी घोडे नाचवण्यापलीकडे काहीही होत नाही. आज पुन्हा काळ्या ओढ्यातील रसायनयुक्त सांडपाणी नदीत मिसळत असल्याचं दिसून आलंय. पंचगंगा नदीकाठच्या नागरिकांना आयुष्यभर दूषित पाणीच प्यावं लागणार अशी परिस्थिती आहे.
पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनत असला तरी काही अधिकारी आणि नागरिकांना त्याची पर्वा नाही. इचलकरंजीत तर नदी प्रदूषणाची सर्वाधिक तीव्रता आहे. एकीकडं इचलकरंजीमध्ये अनेक भागात भुयारी गटर योजना नाही, त्यामुळं शौचालयाचं पाणी गटारीद्वारे ओढ्यातून नदीला मिसळत असतं, तर इचलकरंजीतील प्रोसेसमधून बाहेर पडणारं रसायनयुक्त सांडपाणीसुद्धा ओढ्यातून नदीत मिसळतं. वास्तविक सीईटीपी प्रकल्प उभारलाय, पण अनेक वेळेला या प्रकल्पातून ओव्हरफ्लो झालेलं पाणी विना प्रक्रिया ओढ्यात सोडलं जातं. शिवाय प्रोसेसचं पाणी आणि मैलायुक्त सांडपाणी वाहून नेणाऱ्या पाईप किंवा चेंबर फुटून ते पाणी काळ्या ओढ्यात मिसळत असतं. प्रत्येक वेळी तक्रार झाल्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांकडून पाहणी केली जाते, एखादी नोटीस काढली जाते, पण मूळ समस्या मात्र कायम राहते. आज पुन्हा इचलकरंजीतील आमराई रोडवरील काळ्या ओढ्यात रसायनयुक्त काळं पाणी वाहत होतं. याबाबत काही सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार केली आहे, पण त्यातून काहीही निष्पन्न होणार नाही हे आता सर्वांनाच माहीत झालंय. त्यामुळं पंचगंगा नदीकाठच्या नागरिकांना आयुष्यभर दूषित पाणीच प्यावं लागणार अशी परिस्थिती आहे.